तर स्वागत आहे सर्वांचं. मित्रांनो, आज आपण Kernex Microsystems या कंपनीबद्दल डिटेलमध्ये अनालिसिस करणार आहोत. एक शॉर्ट अनालिसिस होईल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बिझनेसच्या बाबतीत कंपनीचे रिसेंटली जे रिझल्ट्स लागले आहेत त्या बेसिसवर कंपनीचे फायनान्शियल कंडिशन आपण जाणून घेणार आहोत. कंपनीचे ऑडिटर जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कंपनी सध्या काय चॅलेंजेस आणि रिस्क फेस करते आणि काय येणाऱ्या काळात चॅलेंजेस फेस करू शकते याबद्दल जाणून घेणार आहोत. कंपनी फ्युचरमध्ये काय नवीन नवीन बिझनेसेस करणार आहे, काय कंपनीचे प्लॅन्स आहेत ते जाणून घेणार आहोत आणि कंपनीचे ऑर्डर बुक काय आहेत त्याबद्दल पण जाणून घेणार आहोत. आणि या सर्वांच्या बेसिसवर कंपनीचा शेअर प्राइस जो आहे, शेअर आहे, तो आपल्याला कुठपर्यंत रिटर्न देऊ शकतो याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनेलला फर्स्ट टाइम व्हिजिट केले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Kernex Microsystems एक एक ही कंपनी एस्टॅब्लिश झाली इन नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये, लिस्टेड आहे एन एस सी आणि बी एस सीमध्ये since two thousand and five. Operate a ten acre facility at Hyderabad hardware park. He company main फोकसमध्ये आली because of कवच. कवच ही एक रेल्वे सेफ्टी सिस्टम आहे जी केर्नेक्स, एच बी एल आणि इंडियन रेल्वे यांनी मिळून ही एक सिस्टम बनवली आहे. या सिस्टमच्या अंतर्गत खूप साऱ्या काही प्रोडक्ट्स आहेत, तर त्यापैकी काही प्रोडक्ट Kernex Microsystems बनवण्याचं काम करते. ठीक आहे. अच्छा, Kernex Microsystem railway safety system related product बनवते, कवच सिस्टम रिलेटेड प्रोडक्ट बनवते, लेवल क्रॉसिंग गेट्स बनवते, एम्बेडेड सिस्टम बनवते, डिफेन्स अँड I O टीसाठी काही प्रोडक्ट बनवते. मेन कंपनी फोकसमध्ये आली आहे ती म्हणजे कवच या सिस्टमसाठी. आता कवच काय आहे तर India India's indigenously develop train collision avoidance system. जर आपण बघतो खूप काही ट्रेन्सचे ॲक्सिडेंट होतात, तर हे ॲक्सिडेंट अवॉइड करण्यासाठी ही एक सिस्टम बनवली आहे कवच. या कवचच्या सिस्टममध्ये भरपूर काही प्रोडक्ट्स आहेत, त्यापैकी एक प्रोडक्ट आहे T CAS, train collision avoidance system, ज्याचे मॅन्युफॅक्चरिंग माय Kernex Microsystems करते. Develop in partnership with Indian Railways, patent held jointly. ठीक आहे, इंडियन रेल्वेज, केर्नेक्स आणि एक एच बी एल इंजिनिअरिंग आहे ती, या तिघांनी मिळून ही सिस्टम बनवलेली आहे. Monthly production capacity four fifty Kavach युनिटची आहे आणि ten to twenty five level crossing गेट्सची कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आहे. क्वार्टर फोरचा रिसेंटली रिझल्ट लागला आहे, तर स्टँड अलोनचा आपण बघूया. हे फिगर्स इन लॅक आहेत, तर मी तुम्हाला इन करोडमध्ये सांगणार आहे. क्वार्टर फोरचा रेव्हेन्यू ट्वेंटी सेवन करोडचा आलेला आहे. स्टँड अलोनची मी बात करतोय, तर क्वार्टर फोरचा revenue twenty seven crore seventy five lakh आलेला आहे. Profit after tax seven crore fourteen लॅकचा आलेला आहे. इबिटा नाईन करोड थ्री लॅकचा आलेला आहे आणि ई पी एस जो आहे हा चारचा झालेला आहे. वर्सेस लास्ट इयर लॉसमध्ये होता, मायनस टू पॉईंट ट्वेंटी फोरचा ई पी एस होता.
कन्सॉलिडेटेड फायनान्शियल्स काय म्हणतात? तर रिव्हेन्यू जो आहे तो एट्टी थ्री करोडचा आलेला आहे, त्र्याऐंशी करोड सहा लाखाचा. प्रॉफिट आफ्टर टॅक्स बत्तीस करोड त्रेपन्न लाखाचा आलेला आहे आणि ई पी एस हा नाईन्टीन म्हणजे एकोणावीसचा ई पी एस झालेला आहे. Minor loss from foreign subsidiary offset by strong Indian operations. तर फॉरेन सबसिडरीज ज्या आहेत कंपनीच्या, तिथे कंपनीला लॉस झालेला आहे आणि तो लॉस जो आहे तो Indian company, Indian subsidiaries company किंवा इंडियन मेन यांची मॅन्युफॅक्चरिंग जी कंपनी आहे केर्नेक्स, तर यामध्ये ते ॲडजस्ट होऊन गेलेलं आहे. ऑर्डर बुकची बात करूया मित्रांनो. Order book as of March twenty five दोन हजार एकशे चोवीस करोडचा ऑर्डर बुक आहे कंपनीकडे, ज्यात सी एल डब्ल्यूचा एक हजार सातशे तीस करोड आहे, चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्कचा आहे ते, साऊथ ईस्टर्न रेल्वेचा वन सेवन्टी नाईन एकशे एकोणऐंशी करोडचा आहे आणि जेवीचा आहे केर्नेक्सचा, जेवी एक कंपनीची आहे, त्या जेवीमध्ये एक्सक्लुझिव्हली केर्नेक्सचा शेअर आहे एक हजार सातशे पस्तीस करोडचा. तर इन टोटल दोन हजार एकशे चोवीस करोडचा कंपनीकडे ऑर्डर बुक आहे. अच्छा, हा ऑर्डर बुक पण मित्रांनो असा आहे की दोन हजार करोडचा, म्हणजे स्पेशली सी एल डब्ल्यूचा मी बोलतोय की हा सतराशे तीस करोडचा जो ऑर्डर बुक आहे ना, हा कंपनीला within next one year complete करायचा आहे. तर हे एक खूप पॉझिटिव्ह पॉईंट आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. नंतर project under execution N C R Northern Central Railway A and B lines completion expected by mid twenty five, Eastern Northern Railway level crossing June twenty five आणि Chittaranjan locomotive work loco installation June twenty twenty five onwards हे चालू होणार. म्हणजे सतराशे तीस करोडचा जो आहे तो जून ट्वेंटी फाय नंतर चालू होणार आहे. ठीक आहे. टीकॅस एक्सपेन्शन ऑपॉर्च्युनिटी आहे. इंडियन रेल्वेचा नेटवर्क जो आहे एटी फाय म्हणजे पंच्याऐंशी हजार किलोमीटरचा आहे, तर टीकॅसचा टार्गेट पस्तीस हजार प्लस किलोमीटरचा आहे, कव्हरेज झालेला आहे, कव्हरेज करणार आहेत दोन हजार बत्तीसपर्यंत. आणि Kernex has submitted bid for three thousand twenty three crore, तीन हजार करोडसाठी बीड कंपनीने सबमिट केलेली आहे, ज्याच्यामध्ये नऊ हजार पाचशे किलोमीटरचा कव्हर झालेला आहे. आणि फ्युचर बीड आहे पाईपलाईनमध्ये आठशे एकोणनव्वद करोडचा फॉर चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, अजून पण जो कवच सिस्टममध्ये कंपनीला जे ऑर्डर्स येणं बाकी आहे ते अजून भरपूर आहे. पंच्याऐंशी हजार किलोमीटरमध्ये आपण बघू शकता एवढंच झालेलं आहे. ठीक आहे. सो ऑपॉर्च्युनिटी, एक्सपेन्शन ऑपॉर्च्युनिटी टीकॅससाठी का खूप चांगली आहे. कंपनीचा स्वतःचा आर एन डी डिपार्टमेंट आहे, तर आर एन डी पाईपलाईनमध्ये टीकॅस फोर पॉईंट नवीन व्हर्जन, अपडेटेड व्हर्जन येणार आहे टीकॅसचा. Ninety nine percent software tested, ready for allo roll out, ninety nine percent ready झालेला आहे. याची पण न्यूज तुम्हाला लवकरच कंपनीकडून ऐकायला मिळू शकते. ठीक आहे. New product in developments, network management system हे जून ट्वेंटी फाईव्हमध्ये येऊ शकतं. रेडिओ मॉडेम ऑगस्ट ट्वेंटी फायपर्यंत होईल. पल्स जनरेटर डिसेंबर ट्वेंटी फायपर्यंत. आता हे सर्व ज्या गोष्टी आहेत, या सर्व प्रोडक्ट जे आहेत हे रेल्वेच्या सेफ्टीसाठीच यूज होतात. ठीक आहे.
अच्छा, ऑडिटचे ऑडिट आता रिसेंटली कंपनीचे जे स्टेटमेंट आले क्वार्टर फोरचे, तर त्यामध्ये ऑडिट रिपोर्ट मी ऑब्झर्व केला, रिपोर्टचा मी स्टडी केली, तर त्यामध्ये मला असं दिसलं की ऑडिटरचे जे ऑब्झर्वेशन आहेत ते मी इथे नोट डाऊन केलेले आहेत. तर पंधरा करोड एट्टी फोर म्हणजे पंधरा करोड चौऱ्याऐंशी लाखाचा impairment not recorded for A G I U S subsidiary plus joint venture advance. म्हणजे काय आहे दोस्त मित्रांनो, ह्या कंपनीचे यू एसमध्ये काही सबसिडरीज आहेत, दोन सबसिडरीज आहेत, तिथे कंपनीचा परफॉर्मन्स जो आहे तो फार खराब आहे, लॉस मेकिंग आहे. ठीक आहे. आणि त्या लॉस जो काही लॉस होतो तो कंपनीने बुक्समध्ये रेकॉर्ड नाही केलेला आहे. ठीक आहे. तर हे एक ऑडिटरचा ऑब्झर्वेशन आहे की पंधरा करोड चौऱ्याऐंशी लाखाचा यांनी रेकॉर्ड नाही केलेला आहे. ठीक आहे, तो करायला हवा होता. रिसिवेबल्स आहेत चार करोड बावीस लाखाचे, still under recovery, no E C L provision made. कसं असतं ना, रिसिवेबल जर आता हे रिसिवेबल्स आहेत ना, हे तीन वर्षांपासून पेंडिंग आहेत, तीन वर्षांपासून हा पैसा आपल्याला मिळालेला नाही आहे कंपनीला. तर कधी असा जर कोणता रिसिवेबल्स जे कदाचित मिळणार नाही असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा त्याची बॅड डेट्स बॅड डेट्स म्हणून एक प्रोव्हिजन करावी लागते. तर कंपनीने अजून पण ती केलेली नाही आहे. आता ऑडिटरला असं वाटतं की हे बॅड डेट्समध्ये जायला पाहिजे, पण मॅनेजमेंटचं म्हणणं आहे की नाही, हे रिसिवेबलमध्ये ठेवायला पाहिजे. ठीक आहे. नंतर मार्जिन मनी डिपॉझिट एकोणावीस करोड पाच लाखाची आहे, tied to performance guarantee under arbitration. आता हे कसं असतं, जे आपण प्रोजेक्ट एक्झिक्युशन करतो तर त्याच्यासाठी गॅरंटीसाठी एक मार्जिन मनी डिपॉझिट करावी लागते बँकेकडे. तर एकोणावीस करोड पाच लाखाची ही डिपॉझिट केलेली आहे कंपनीने, बट ज्या प्रोजेक्टसाठी ही guarantee money guarantee money deposit केली होती तर ते प्रोजेक्ट सध्या डिस्प्यूटमध्ये आहेत. तर ऑडिटरला असं वाटतं की हे जे पैसे आहेत हे रिकवर होणार नाही, हे रिस्कमध्ये गेलेले आहेत. ठीक आहे. आणि मॅनेजमेंटला असं वाटतं की नाही, हे रिकवर होतील. आता बघा, हे जे ऑडिटरचं ऑब्झर्वेशन आहे हे खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे, पण याच्यामध्ये एवढं काय चिंताजनक असे काही गोष्टी नाही आहेत. ठीक आहे, सध्या तरी काही असं फ्रॉड वाटेल असं काही दिसत नाही आहे, तर ठीक आहे. आता फायनल वर्डिक्ट काय आहे मित्रांनो, तर टर्न कंपनीचं जे आहे टर्न आउट टर्न अराउंड झालेलं आहे. Turn around from heavy losses in financial year twenty four to fifty crore plus profit after tax in financial year twenty five. तुम्ही जर फायनान्शियल चेक केले तर गेल्या काही वर्षांपासून कंपनी सतत लॉस मेकिंग होती, ती आता प्रॉफिटेबल झालेली आहे. Railway infra expansion and mandatory T C A S create a multi year growth runway. तर कवचमुळे कंपनीला खूप काही फायदा होत आहे. गव्हर्नमेंटचा सपोर्ट आहे मेक इन इंडिया आणि रेल्वेची सेफ्टीसाठी गव्हर्नमेंट खूप खूप सपोर्ट करते कंपनीला. ऑडिटरचे जे ऑडिटरनी जे काही ऑब्झर्वेशन केले ते फक्त तुम्हाला एक लक्ष देण्यासारख्या गोष्टी आहेत.
फायनल कन्क्लुजनवर येऊया मित्रांनो. तर कर केर्नेक्स मायक्रोसिस्टमचं आहे व्हॅल्युएशन जे आहे रिसेट झालेलं आहे. एक्झिक्युशन जर प्रॉपर झाले तर मल्टीबॅगर्स रिटर्न आपल्याला इथून मिळू शकतात. मॅसिव्ह Valuation रिसेट झालेलं आहे बिफोर क्वार्टर फोरचे result. Kernex was trading around, हे केर्नेक्सचा हाय आहे एक हजार पाचशे चौऱ्याऐंशीचा हाय मारलेला, ठीक आहे, at a time when its annual profit was barely five to six crore, ठीक आहे. That means stock was trading at P of quarter फोरच्या रिझल्टच्या अगोदर केर्नेक्सचा पी जो आहे थ्री हंड्रेड तीनशेचा पी होता, बट आता रिझल्ट आल्यानंतर स्टॉकचा पी जो आहे, स्टॉक सध्या नाईन नाईन्टी फोरला आहे, trading at P of thirty three, म्हणजे तीनशेवरून डायरेक्ट थर्टी थ्रीवर आलाय. नाईन्टी पर्सेंट ड्रॉप झाला आहे व्हॅल्युएशनमध्ये. तर ही एक का खूप महत्त्वाची गोष्ट आहे. We while fundamentals have improved dram dramatically, rare opportunity, ठीक आहे. ही एक रेअर अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, जे ऑर्डर बुक मी तुम्हाला दाखवला त्यातलं दोन हजार करोडचं ऑर्डर बुक जे आहे ना, ते कंपनीला एका वर्षामध्ये एक्झिक्यूट करायचे, ठीक आहे. आता एका वर्षामध्ये जर दोन हजाराचा ऑर्डर एक्झिक्यूट करणार, म्हणजे क्वार्टरली जर तुम्ही क्वार्टर किती असतात आपले, तर चार क्वार्टर असतात, बरोबर. आता दोन हजाराला जर तुम्ही चार क्वार्टरमध्ये डिवाइड केलं तर on an average five hundred करोडचा sales येऊ शकतो पर क्वार्टर. म्हणजे तुम्ही बघा आता ऐंशी करोडच्या सेल्सवर पोहोचले, तर तिथून फाय हंड्रेड करोड पर क्वार्टरचा जर सेल झाला तर ती किती मोठी जंप होणार. आणि या जंपवर आपण फाय हंड्रेड करोडच्या सेल्सवर आपण eight to ten percent profit आरामात आपण एक्सपेक्ट करू शकतो, म्हणजे चाळीस ते पन्नास करोडचा प्रॉफिट आपण एक्सपेक्ट करू शकतो. फायनान्शियल ट्वेंटी सिक्समध्ये प्रॉफिट हा दीडशे ते दोनशे करोडपर्यंत जाऊ शकतो, which means forward P E could fall to just eight to twelve X, ठीक आहे. मी पहिले पण एक व्हिडिओ बनवली होती या शेअरवर, जिथे मी फ्युचर पीईच्या बद्दल बोललो होतो. फ्युचर पीई मी कॅल्क्युलेट केला होता, त्यावेळेला देखील मला फ्युचर पीई एटचा येत होता सध्याच्या मार्केट प्राईसला. म्हणजे मी मला एवढंच म्हणायचं आहे की जर दोन हजार करोडचा ऑर्डर हे एक्झिक्यूट झालं विदिन वन इयर, तर ॲव्हरेज तुमचा क्वार्टरली सेल फाय हंड्रेड करोड येणार आणि त्याच्यामध्ये आपण फोर्टी टू फिफ्टी करोडचा जर प्रॉफिट आफ्टर टॅक्स एक्सपेक्ट केला तर Valuation हा खूप कमी होईल आणि त्याच्यामुळे कंपनी ही मल्टीबॅगर रिटर्न द्यायला तयार होईल, ठीक आहे. What does it mean for investors? तर with this kind of earning visibility and valuation reset, मी बघा मित्रांनो, हे माझं पर्सनल पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, ठीक आहे. यामध्ये काही होऊ शकतं, बट माझा पर्सनल पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की hundred to two hundred percent मला अपसाईड दिसतोय या शेअरमध्ये in next six to twelve month, especially as market start pricing in growth plus order execution. J order execute जर झाले टायमावर तर नक्कीच या शेअरमध्ये तुम्हाला एक मॅसिव्ह अपट्रेंड दिसू शकतो. तर मित्रांनो, बस या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर please like, share and subscribe करा आणि मिळूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर good bye and happy investing.